नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला पारंपरिक राजस्थानी पापड मेथीदाना सागची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. दीडशे ग्रॅम मेथीदाणे रात्रभर भिजवून छोटी होलवाल्या चाळणीत काढून घ्यायचे. चाळणीतून पूर्ण पाणी निथळून गेल्यानंतर मोड आणण्यासाठी ठेवून द्यायचे दिवसभरामध्ये. तर अशा प्रकारे छान दाण्याला मोड येतात. तर आता पुढची तयारी करूया. इथे मी पाव किलो दही घेतले. दही गोड आंबट असू द्या, एकदम आंबट दही नको. तुमच्याकडे जे पापड अवेलेबल असेल ते पापड घ्या, कुठलेही पापड चालतील. जे आपण तळून भाजून खातो तेच पापड घ्यायचे आहे. त्याला असे मधोमध तुकडे करून पाच सहा घडी करून त्याचे अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे. भुगा करायचा नाही आहे. तर अशा प्रकारे मी तुकडे करून घेतले. मोठे पापड असतील तर दोन घ्या, छोटे असतील तर तीन पुरेसे आहे. जास्त पापड घालायची गरज नाही. याच्यामध्ये कुठल्याही वाटणाचा वापर न करता रेसिपी बनवतात. सहा सात हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि सात आठ लसूण पाकळ्या. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्या. आता आला आणि लसूण मी किसून घेणार आहे आणि याला किसूनच घालायचे. तर अशा प्रकारे आला आणि लसूण मी किसून घेतले आणि तुमच्याकडे पेस्ट जर असेल तर पेस्ट घाला. हिरव्या मिरच्या मधोमध चिरून घेतल्या. पाव किलो दही बाऊलमध्ये काढून घेतल्यानंतर चांगले रवीने फेटून घ्यायचे. आता याच्यामध्ये एक चमचा धने पावडर घालून घ्यायची. धने पावडर घातल्यानंतर एक चमचा हळद पावडर घालून घ्यायची. हळद पावडरनंतर याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. तर लाल मिरची पावडर जी तुमच्याकडे असेल ती घाला, कुठलीही चालेल. याच्यामध्ये मी एक चमचा माझा घरगुती मसाला घालून घेते. तर माझ्याकडे मालवणी मसाला असतो तर तोच मी वापरते. तुमच्याकडे जो घरगुती मसाला असेल तोच तुम्ही वापरा, चांगला लागेल, किंवा जो कुठला असेल तो घाला. सर्व मसाले असे दह्यामध्ये चांगले घोसळून घ्यायचे, रवीच्या साहाय्याने चांगले फेटून घ्यायचे. आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून पुन्हा एकदा रवीने फेटून घ्यायचे, म्हणजे कुठेही गुठळी राहत नाही. आता याला बाजूला ठेवूया.
कढईमध्ये एक पळी साजूक तूप घालायचे. राईचे तेल घातले तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल तर. त्याच्यामध्ये सुद्धा ही भाजी छान होते. गॅस ऑन करून घ्यायचा. तूप चांगले गरम झाले, एक चमचा राई घालून घ्यायची. राई तडतडून झाली, किसून घेतलेले आलं लसूण घालायचे. कापलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या पाठोपाठ. मिरच्या घातल्यानंतर सात आठ पाने कढीपत्त्याची घालून घ्यायची. फोडणीचे सर्व साहित्य घातल्यानंतर चांगले एकदा परतून घ्यायचे. लसूण कसा ब्राऊन रंगाचा झाला पाहिजे, मिरच्या थोड्या तळून झाल्या पाहिजे, अशा प्रकारे सर्व फोडणी परतून घ्यायची. राजस्थानची पारंपरिक आणि प्रसिद्ध रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आता परतून झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे मी अगोदर का नाही घातले, जळतील म्हणून, म्हणून शेवटला जिरे घालून घेतले. परतून घेतल्यानंतर बाऊलमध्ये तयार केलेले फेटून घेतलेले दही घालून घ्यायचे आणि पळीने चांगले ढवळत राहायचे, म्हणजे गुठळी नाही होणार. गॅस थोडा मीडियम ठेवायचा आणि सतत ढवळत राहायचे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. ही भाजी बनवताना दह्याचाच वापर करायचा आहे, ताकाचा वापर नाही करायचा, कारण ताक पातळ असते आणि दही घट्ट असल्यामुळे बरोबर थपथपीत भाजी होते, थोडा घट्टपणा येतो एवढेच. मोड आलेले मेथीचे दाणे खाल्ले वजन कमी व्हायला मदत होते, ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहते. आता याच्यामध्ये सुपारीच्या खांड्या एवढा गूळ घेऊन असा कुस्करून घ्यायचा. कशी खळाखळा उकळी आली आहे बघा, जरा पण गुठळी नाही याच्यामध्ये. आता याच्यामध्ये तिखटपणा वाढविण्यासाठी उकळी आल्यानंतर वरतून दोन चमचे मसाला घालायचा. तर मी माझा मालवणी मसालाच घालून घेत आहे. तुम्हाला वाटेल याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या, दोन चमचे मसाले घातले आणि अजून वरती मसाले घालायची काय गरज आहे? गरज आहे. हे वरतून जर मसाला नाही घातला तर चवीला अजिबात बरोबर लागत नाही, तेव्हा मसाले घालणं वरतून गरजेचे आहे. चव खूप छान लागते. मी दाखविल्याप्रमाणे जर तुम्ही अशी भाजी बनवली, नक्कीच घरी करून बघा, तुम्हाला आवडेल. सागला चांगली उकळी आल्यानंतरच मेथीचे दाणे घालून घ्यायचे. राजस्थानमध्ये याला मेथीचा सागच बोलतात. आता याला फक्त पाच मिनिटे उकळी येऊन द्यायची आहे, पाच मिनिटाच्या वरती नाही, पाच ते सहा मिनिट बस एवढेच. आता याच्यामध्ये गरम मसाला शेवटला घालून घ्यायचा. एक चमचा गरम मसाला घालून घेतला. भाजी बघा कशी थपथपीत झाली. आता याच्यात घालायचे आहे कच्चे पापड, जे आपण तुकडे करून घेतले होते ते कच्चे पापड त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि चमच्याने चांगले त्याच्यामध्ये बुडवून घ्यायचे, ते शिजून निघतात. गॅस बंद करून टाकायचा आणि बारीक चिरलेली वरतून अशी कोथिंबीर घालून घ्यायची. असा हा राजस्थानी पारंपरिक पापड मेथीदाना साग. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की करून बघा. आवडल्यावर मला कमेंट्स करून सांगा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.